ओके, आता काय काय
चेक केलेलं आहे आता.
नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि सध्या Kurduwadi पंचायत समिती समोर मोडनिंबच्या वेताळ परिवाराच्या वतीनं या ठिकाणी ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. मागच्या एक आठवडाभरापूर्वीच वेताळ परिवाराच्या वतीनं पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना याबाबत निवेदन देण्यात आलेलं होतं आणि आता खरं तर मोडनिंबकरांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा असलेला प्रश्न घरकुलाच्या बाबतीत, पंतप्रधान आवास योजनेतील घरकुलाच्या बाबतीत जो काय यादी बाबतीत घोळ झाला आहे, नामंजूर झालेली यादी एकशे अठ्ठावीस लोकांची, एकशे पंचवीस साधारणपणे, तर त्या संदर्भात वेताळ परिवारानं या ठिकाणी निवेदन दिलेलं होतं आणि माजी सरपंच प्रतिनिधी अनिल शिंदे यांनी पंचायत समितीच्या या संबंधित अधिकाऱ्याविरुद्ध थेट आरोप केलेला होता की ही जी यादी आहे ती पंचायत समिती Kurduwadiच्या कार्यालयात बसून ठरवण्यात आलेली होती. त्याचं कारण हे असं देण्यात आलेलं होतं की ग्रामपंचायतीचा कोणताही ठराव नसताना या ठिकाणी ही यादी मंजूर केली आणि त्यानंतर मोठं वादळ मोडनिंब गावामध्ये उठलं होतं. पण महत्त्वाचा मुद्दा असा आहे या निमित्तानं, या ठिय्या आंदोलनाच्या निमित्तानं, की तसे अधिकार त्या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना आहेत का की ग्रामपंचायतीच्या ठराव नसताना अशी यादी मंजूर करणं. आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे की प्रशासकीय यंत्रणेनं जो काय अन्याय केला या घरकुल लाभार्थ्यांच्या बाबतीत तो प फार मोठ्या प्रमाणात झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कारण साधारणपणे एकशे पंचवीस लाभार्थी म्हटलं तर आणि आत्ता जी शासनाकडून त्यांच्या घरकुलासाठी निधी मिळतोय तो साधारणपणे सव्वा लाख दीड लाखाच्या आसपास आहे आणि ही जर रक्कम आपण कॅल्क्युलेशन केली तर दोन कोटीच्या आसपास ही रक्कम घरकुल बांधणीसाठी मिळणार होती. मात्र त्या लाभार्थ्यांवरती अन्याय झाला आणि हे काही लाभार्थी पण आपल्यासोबत आता असणार आहेत आणि वेताळ परिवाराचे अध्यक्ष प्रकाश गिड्डे असतील, त्याचबरोबर राजाभाऊ खडके असतील, धनाजी लादे असतील, अनिल आप्पा शिंदे असतील, हनुमंत कुंभार गुरुजी असतील, जयवंत ओहोळ असतील, दादा गिड्डे असतील, दत्ता जाडकर असतील आणि बंडू तोडकरी असतील आणि महादेव तिथे आणि त्याचबरोबर ऋषिकेश कोटावळे असतील आणि हे लाभार्थी जे बसलेले आहेत त्यांच्यावरती ही जी वेळ आणली ती केवळ प्रशासनानं आणली असल्यास त्यांच्या भावना निर्माण झालेल्या आहेत. आपण लाभार्थ्यांकडनं सुद्धा आपण त्याबाबत त्यांच्या बाबतीत कसा अन्याय झाला आहे हे आपण माहिती घेणारच आहोत. पण आता मोडनिंबकरांनी ही जी ठिणगी टाकली घरकुल यादीच्या बाबतीत जो अन्याय झालेला आहे ती ठिणगी आता माढा तालुक्यावर घेणार एवढं मात्र निश्चित या आंदोलनाच्या माध्यमातून जाणवतंय. अनिल शिंदे आपल्यासोबत असणार आहेत. काय नेमकं प्रकरण झालं होतं आणि कुठून सुरुवात झाली होती आणि नेमका कशा पद्धतीने लाभार्थ्यांवरती अन्याय झाला त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत. आपा स्वागत आहे. काय आता हे नेमके आता आंदोलन करण्याची वेळ आली तुमच्यावरती, काय सांगाल?
आंदोलन करण्याची वेळ प्रशासनाने आमच्यावर आणलेली आहे का, तर ज्यावेळेला आमच्याकडं लाभार्थी यायला लागले व लाभार्थ्यांची तक्रार आमच्याकडे अशी यायला लागली की आम्ही आमचं बांधकाम जोता लेवलला आलंय, लेंटी लेवलला आलंय आणि आमचे हप्ते सुटत नाहीत. मग आम्ही ज्यावेळेला ग्रामपंचायतमध्ये चौकशी करायला गेलो त्यावेळेला भाऊसाहेब आणि संबंधित तिथले त्यांचे स्टाफ ते पंचायत समितीमध्ये चौकशी करा म्हणून सांगत होते. पंचायत समितीत चौकशी फोन करून विचारणा केली असता फोनवर कोणीही काही बोलायला तयार नाही, ते तुम्ही ग्रामपंचायत लेवलला चौकशी करा असं सांगितलं जात होतं. मग नेमका काय गोंधळ आहे हा हा काय उलगडा होत नव्हता. म्हणून आम्ही मग लाभार्थ्यांच्या चौ काही गाठी घेतल्या, त्यांच्याशी चर्चा केली. त्यातून एक आम्हाला असं लक्षात येत गेलं की काही लाभार्थी इथं पंचायत समितीमध्ये आले असता त्यांना इथल्या कर्मचाऱ्यांनी त्या लाभार्थ्यांना सांगितलं की तुझं रद्द झालंय प्रकरण. मग ही रद्द प्रकार काय आहे ह्याच्या मागं आम्ही चौकशी करायला चालू केलं. तर वास्तविक पाहता ज्यावेळेला लाभार्थी अर्ज देतो, सगळे कागदपत्र देतो, आधार कार्ड हे देतो, त्याचं सगळं व्हेरिफिकेशन होतं आणि ह्या प्रशासनाने एक पात्र अपात्र लाभार्थी तयार यादी तयार करायची असती आणि ती यादी ग्रामपंचायतला द्यायची असती. ग्रामपंचायतला दिल्यानंतर त्या ग्रामसेवक भाऊसाहेबांना किंवा तिथल्या कर्प कर्मचाऱ्यांना पात्र कोण आहे ना अपात्र कोण हे कळतं. परंतु चौकशी केला असता असा निदर्शनास येतंय की मोडलिंब ग्रामपंचायतमध्ये अशी पात्र ला अपात्र लाभार्थी यादीच नाही. आणि मग अशी यादीच नाही तर मग ह्या लोकांचे घरं रिमाइंड म्हणजे सरकारी शब्द आहे त्याला थोडक्यात रद्द, घरकुल रद्द हे कसं काय गेलं असं विचारणा केलं तर सध्याचे जे टी पी ओ पाटील साहेब आहेत ते उलट आम्हालाच प्रश्न असा करतात की तुम्ही हे ही माहिती कुठनं घेतली, ही एकशे आठचीच नावं तुम्ही कुठनं घेतली, कधी एकशे नऊ म्हणता, ही यादी कुठनं आणली. आता ही काय कहरच झाला यांचा. म्हणजे जी माहिती त्यांनी द्यायला पाहिजे त्यांच्याकडून जनतेला मिळली पाहिजे, आम्ही त्यात लक्ष घालून माहिती घेतोय, तुम्ही ती द्याय देत तर नाहीच, उलट आम्हालाच प्रश्न करताय ना आम्हालाच काहीतरी बोलताय की का कुठनं आणली, तुमचा काय इंटरेस्ट आहे.
नाही, सकाळी काल परवा पाटीलनं तुमच्याशी फोनवरनं संपर्क साधला त्यावेळेस काय धमकी देण्यासारखा प्रकार?
हो, त्यांनी तर ते त्यांनी फोनवर तर ते मला म्हणले की तुम्हाला इलेक्शन लढवायचंय म्हणून तुम्ही असं काय ते करताय, असा मला फोनवर ते बोललेले आहेत.
हम्म.
मला काय त्यांचं त्यांचा माझा बांध नाही, माझं त्यांचं भांडण नाही, पण जे वस्तुस्थिती आहे ती मी मान मी सांगतोय. त्यांनी मान्य करावी अथवा अमान्य करावी हा त्यांचा विषय आहे. परंतु असं बरेच आता ग्रामपंचायतनी दोनशे तेहतीस लोकांना हप्ता सोडा म्हणून पत्र दिलंय, आम्ही त्यांच्याकडनं कागदपत्र घेतलीत आणि परत त्याच्याही पुढं जाऊन त्यांचं ते आधार आणि ते सगळं व्हेरीफाय केलेलं आहे. असं असताना सुद्धा तुम्ही त्यांचं हप्ते सोडत नाही. एक बाजूला काही लोकांचं जोता लेवलला आलंय, काही लोकांचं लेंटील लेवलला आलंय, काही लोकांना तुम्ही मंजुरी आदेश दिलेत, काही लोकांना दिलेच नाहीत. का असं ही विसंगती काय आहे आणि हा संभ्रमावस्था कोणी निर्माण केली? का माहिती ग्रामपंचायतला दिली जात नाही, ग्रामपंचायतकडून लाभार्थ्यांना दिली जात नाही? ह्या मागे निश्चितच मला शंका यायला लागली की ह्यात काय आर्थिक व्यवहार होत आहेत का काय. कारण असं जर तुम्ही संभ्रमावस्था निर्माण करता तर त्याचा उद्देश काय असू शकतो? एकच उद्देश असू शकतो की ह्या संभ्रमावस्थेचा काहीतरी फायदा घ्यायचा आहे. मग आम्ही त्यांना तेच विचारतोय की आज आम्ही निवेदन आणले, त्या निवेदनामध्ये त्यांना सगळे पुरावे दिलेत की ग्रामपंचायतनी तुम्हाला दोनशे तेहतीस लोकांचा हप्ता सोडायसाठी पत्र दिले, परत ग्रामपंचायतनी तुम्हाला ते सगळे घरकुलाचे कागदपत्र घेऊन आधार कार्ड आणि बँक खातं व्हेरीफाय केले असं ग्रामसेवकनी सांगितलेलं आहे. परत नंतर तुम्ही काही लोकांचं जिओ टॅगिंग करताय, जिओ टॅगिंग करताय आणि तिथं हप्ता सुटत नाही. काही लोकांचं बांधकाम करायला सांगताय, बांधकाम लेंटील लेवल जोता लेवल पर्यंत आलंय, परंतु त्यांचं जिओ टॅगिंगच करत नाही. ही काय नेमका हा गोंधळ काय चाललाय हे सगळ्या मोडलिंबकरांना माहिती घ्यायची आणि आम्हालाही माहिती घ्यायची गरज आहे. तरी प्रशासनाने मोकळेपणाने येऊन समोर येऊन सगळा विषय व्यवस्थित मांडावा व संबंधित जो ह्याच्यामध्ये जो ज्या अधिकाऱ्याने हा गोंधळ निर्माण केला त्या अधिकाऱ्यावर कठोर कारवाई तर करावीच, परंतु ज्या लाभार्थ्यांचं रिमाइंड अथवा रद्द झालेली प्रकरणं आहेत, मग ती पंचवीस असू द्या, अडीचशे असू द्या, एकशे आठ असू द्या, आम्हाला माहित नाही, त्यांच्यावरचा अन्याय दूर होण्यासाठीचं लेखी स्वरूपात तुम्ही आम्हाला आश्वासन द्यावं आणि जबाबदारी घ्यावी, जबाबदारीपूर्वक.
तर सध्या अनिल आप्पा शिंदे आपल्यासोबत होते. अनिल आप्पांच्या या मुद्द्याला करेक्ट असल्याचं त्याचं कारण असं आहे की ही ग्रामपंचायतीनं दिलेलं पत्र जे आहे की आमच्याकडे घरकुल जे लाभार्थी आहेत त्यांचा ठराव नसल्याचं त्यांनी आणि त्याबाबत माहिती नसल्याचं ग्रामपंचायतीनं पत्र दिलेलं आहे. त्यामुळं ही नेमकी घरकुल यादी जी मंजूर झाली ती कोणाच्या सांगण्यावरून झाली हा प्रश्न निर्माण होतो. मोडनिंबमध्ये आता विविध चर्चा होत आहे. काही जणांनी आता जिओ टॅगिंग किंवा सर्वेसाठी आलेल्या अधिकाऱ्यांनी पैसे घेतले देखील ज्यांची मंजूर यादी झाली त्यांनी त्या अधिकाऱ्यांनी जिओ आणि सर्व्हिस ते हे करत असताना सर्वेक्षण करत असताना पैसे घेतल्याचा आरोप होतोय. पण आता मुद्दा असा आहे की आता हे काही घरकुल लाभार्थी ज्यांना लाभ खऱ्या अर्थाने मिळायला पाहिजे होतं ते आपल्यासोबत असणार आहे. काय नाव काय आपलं, काय नेमकं काय झालंय घरकुलाच्या बाबतीत आपलं?
सुजित सत्यवान शिंदे. घरकुला बाबतीत आम्हाला घरकुल मंजूर होऊन आलं त्यावेळेस बांधकाम करा म्हणून सांगितलं.
हम्म
आम्ही सांगितलं तुम्ही फोटो काढा येताय तर फोटो काढा या, तुम्ही सांगसाल तिथं करतो.
हम्म हम्म
मग त्यांनी सांगितलं तुम्ही पाया खांदून सुरू करा, आम्ही परत पाया भरणी झाली की फोटो काढा येतो.
हम्म हम्म
मग परत त्याला आम्ही पायाभरणी केली, त्यांना सांगितलं बाबा पायाभरणी झाली तुम्ही बांधकाम चालू करा म्हणले, आम्ही परत फोटो काढा येतो.
हम्म हम्म हम्म
मग परत त्याला परत एकदा मी ग्रामपंचायतीत गेलो, भाऊसाहेबांची ही गाठ घेतली, त्यांनी सांगितलं तुम्ही काय अडचण नाही, तुम्ही बांधकाम पूर्ण करा, आम्ही फोटो काढून जातो.
हम्म हम्म हम्म
पण ज्यावेळेस ती फोटो काढा आली, पूर्ण माझं बांधकाम झालंय म्हणलं आता तुम्ही फोटो काढा या, मला वरची लेवल करायची.
हम्म हम्म
त्यावेळेस त्यांनी सांगितलं ती फोटो काढाय आली, त्यांनी बघितलं तर परत म्हणले तुमचं घरकुल कॅन्सल झालंय.
हम्म
मी विचारलं असं कसं काय झालं, तर ती परत त्याला सांगायला लागली ती एकशे आठ लोकांचं कॅन्सल केलंय, त्यात तुमचं पण केलं या.
हम्म.
होय असं कशासाठी केलंय?
तर मुद्दा असा आहे की सुरुवातीला ग्रामपंचायतीनं दोनशे तेहतीस लोकांची यादी दिलेली होती आणि त्या दोनशे तेहतीस यादीमध्येच सतरा सात दोन हजार पंचवीसला ग्रामपंचायतीनं त्या लोकांच्या लाभार्थ्यांच्या ह्याच्यावरती हप्ते सोडा म्हणून सांगितलं होतं. मात्र इथल्या अधिकाऱ्यांनी त्या ग्रामपंचायतीच्या आदेशाला केराची टोपलीच दाखवली, तो भाग वेगळा. पण महत्वाचा मुद्दा असा आहे की आत्ता जे उदाहरण आहे, आता बांधकाम किती दिवस चालू होतं?
पंधरा दिवस वीस दिवस होता,
सगळं पूर्ण लेंटलपर्यंत जाईपर्यंत त्याला हा दीड महिना, आणि मग तोपर्यंत राहण्याची काय व्यवस्था केली?
दीड महिना दीड महिना गप्पा जुन्या पडक्या घरात होतो.
हा, ही प्रशासनाचं आंधळ दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय असे म्हणल्यासारखी ही परिस्थिती आहे. आणि ही सुजित सत्यवान शिंदेची कॉपी, आता ही कशा पद्धतीनं निवेदन दिलं होतं, हप्ता सोडा म्हणून सांगितलं होतं. पहिला एक हप्ता आला आणि नंतर दुसरा तिसरा काय पहिला हप्ता झाला नाही, एकही हप्ता आला नाही, मागणी केली मात्र बांधकाम करायला लावलं.
एक
आता ह्याला जबाबदारी कोणी घ्यायची? या ठिकाणी यांची भावना अशी आहे सगळ्यांची, ज्यांना ज्यांना अशा पद्धतीनं बांधकाम करायला लावलंय ना ज्या संबंधित अधिकाऱ्यानं, त्याच्या मानधनातून त्याची ही नुकसान भरपाई देणं अत्यंत गरजेचं आहे. नाहीतर ही यादी मंजूर करून ज्या लाभार्थ्यांवरती अन्याय झालाय त्यांचा अन्याय दूर करण्याचं काम आता ह्या संबंधित प्रशासनातील अधिकाऱ्यांनी घेणं गरजेचं आहे. तुझं काय नाव,
सागर राजकुमार पद्मा.
काय तुझ्या बाबतीत काय झालंय?
का ना मग करा म्हणले बांधकाम, हप्ता सोडतो म्हणजे, पण काय सोडलं नाही.
हा,
येईल पंधरा दिवस वाट बघत बसू.
हम्म, कुठपर्यंत बांधकाम आलं?
फाउंडेशन लेवल
बर, किती खर्च झाला मग?
झाला वीस एक हजार.
वीस एक हजार रुपये खर्च झाला.
तर ही सुरुवातीला प्रशासनाकडनं आम्ही दाखवण्यात आलं, लाभार्थ्यांनी बांधकामं सुरू केली, मात्र ही अशा पद्धतीनं हप्ते तटलेले आहेत. हा एक मुद्दा वेगळा आहे. आणि एकशे अठ्ठावीस जणांचा जो मुद्दा आहे त्यांची यादीच मंजूर केलेली नाही, तो एक मुद्दा आहे. तर आता या पद्धतीनं
एक अजून लाभार्थ्याची मी मुलाखत घेतो.
हम्म
अजून एक बिचारी अं, रेखा थिटे नावाची आहे, माझ्या ओळखीची आहे, माझ्या वार्डातली ती आहे लाभार्थी. तिचे पतीचं निधन झालेलं आहे, ती एकटी मोलमजुरी करून खाते.
हम्म
तिने लोकांकडून पैसे घेऊन व्याजाने पैसे काढून ह्या ह्याच्यात केलं. तिचंही जोता लेवलला बांधकाम आलंय. भाऊसाहेब आणि ती तिथला कर्मचारी स्टाफ ह्या जो जाऊन त्याचं तिथं फोटो काढून जिओ टॅगिंग केल्यासारखं दाखवलेलं आहे. तो फोटो सुद्धा माझ्यासाठी पुराव्यासाठी आहे. आणि तिलाही ती हप्ता सुटत नाही, आता रद्द झालं म्हणून सांगतायत. मग असा महिलांनी कुठं ऑफिसचे दरवाजे ठोठवायचे?
तर आता आम्ही आंदोलनाला या ठिकाणी येत असताना असे अनेक लाभार्थी आहेत की ज्यांना लाभ मिळाला नाही, त्यामुळं तुझं काय नाव आहे,
गणेश बाळू पवार.
काय तुझ्या बाबतीत काय झालंय?
माझ्या बाबतीत पण मला पण तीन महिने झालं ग्रामपंचायतमध्ये ऑनलाईन यादीत नाव दाखवत नाही, नाव दाखवत नाही असं सतत सांगत आले. घर पाडायला लावलं, घर बांधा त्यांनी सांगितलं घर फाउंडेशन बांधून घ्या, आम्ही हप्ता सोडतो. पण आम्ही घर पाडलं, सगळं केलं, आम्ही भाड्यानं राहायला गेलो, लोकांकडून पैसे घेतले, तरी पण हे हप्ता सोडत नाहीत. ग्रामपंचायत Kurduwadi ग्रामपंचायतमध्ये पण आलो तरी पण हे ग्रामपंचायतमध्ये नुसते टोलवाटोली करत आहेत. भाऊसाहेबकडे चेक करा तुम्ही, ग्रामपंचायत Kurduwadi चेक करा, तर असे टोलवाटोली करत आहेत.
तर महत्वाचा मुद्दा आहे की आता आंदोलन हे जेव्हा नागरिक आम्ही येत होतो याच मोडनिंब Kurduwadi रस्त्यावरती एका गावात एक बोर्ड पाहिला होता, तो मी नंतर फोटो तुम्हाला दाखवेल. त्या गावामध्ये छोटंसं गाव आहे, साधारणपणे पाच साडेपाच हजार लोकसंख्या असलेलं, मोडनिंब शहरापेक्षा कमी गाव आहे. आणि त्या गावात सातशे घरकुलं मंजूर झाली ती. आता त्याबद्दल त्यांच्याबद्दल आमच्या मनात आकस नाहीच निश्चितपणानं, पण कशा प्रकारे माढा तालुक्यातलं किंवा Kurduwadi पंचायत समितीतलं प्रशासन काम करते त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. कारण मोडनिंबची लोकसंख्या आठ हजाराच्या आसपास आहे, लाभार्थी सहाशे सातशे आठशे आहेत आणि तिथं म लाभ मिळत नाही, खऱ्या लाभार्थ्यांना लाभार्थ्यांना वंचित ठेवलं जातं. आणि जिथं छोटंसं गाव आहे तिथं सात सातशे घरकुलं मंजूर होतात. म्हणजे हा नेमका बाजार किंवा नेमकं चाललंय काय प्रशासनाचं, हा सुद्धा मुद्दा या ठिकाणी अधोरेखित करावा लागेल. तर सध्या आता एक महत्त्वाचा मुद्दा, आजपासून ही वेताळ परिवारानं ठिय्या आंदोलन केलंय. अध्यक्ष प्रकाश गिड्डे असतील, हनुमंत कुंभार, अनिल अप्पा शिंदे, राजाभाऊ खडके, धनाजी लाजे, दत्ता जाडकर, जयवंत ओहोळ, दादा गिड्डे, महादेव थिटे, बंडू तोडकरी, ऋषिकेश कोटोळी ही सगळी मंडळी आता बसलेली आहेत. मला आप्पा तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे. आता प्रशासनाने ही तुमची मागणी तर तुम्ही प्रशासनाकडे दिली, जर मान्य नाही झाली, तुम्हाला यादी नाही मिळाली आणि का घरकुलं नामंजूर केली ती, त्याचं कारण जर करेक्ट नाही मिळालं तर तुमची पुढची आंदोलनाची काय भूमिका आणि दिशा काय आहे?
आता नाविलाजाने मग आम्हाला अमरण उपोषण आमच्या गावकऱ्यांसाठी करावं लागेल.
Live Maharashtra zone न्यूजसाठी Kurduwadi कुर्डवाडीहून रमेश शिरसट, Kurduwadi.